बघा, हे बघा आमची मोटर कशी चालू आहे. इकडं पण आम्ही थोडंसं घेतलं इकडच्या पाईपलाईनने आणि आमची पाण्याची ही डोब शेततळ आणि शेततळ त्यात आम्ही बोरचं पाणी सोडलं आहे, तिकडचं विहिरीचं पण सोडतो आणि त्यांनी पाणी असं तुम्हाला आता उन्हात दिसतंय का नाही काय माहिती. ही कारंजाचं केलेलं आहे आम्ही, बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी भुईमुगाला पाणी. उन्हाचा प्रकाश आहे ना, उन्हाने थोडंसं दिसतंय का नाही कुणास ठाऊक, पण हे का असा पाऊस चालू, पाऊस केलाय आम्ही. म्हणजे बिगर देवाने पाऊस पाडण्याच्या माणसाने पाऊस पाडल्याला म्हणायचं. ही बघा दिसतंय का? ऊन आहे ना, उन्हामुळे जरा थोडंसं दिसत नाही बघा. ऊन लय लागतंय म्हणून मी डोक्यावर घेतलंय. माझ्या अंगावर सगळा पाऊस यायला लागलाय बघा. इकडनं असं दिसेल तुम्हाला, दिसतोय का पाऊस? दिसतोय का? असा पाऊस आहे बघा आमच्या रानातला. शेंगा झाल्यावर नक्कीच शेंगा खायला या. मी बोरचा पण मागचा एढू टाकला होता बोर घेतानाच आमचा. मग नंतर ही रान व्यवस्थित करून आम्ही भुईमुग पेरला. हे बघा, मी तुम्हाला पाठी.
नमस्कार सर्वांना. हे बघा भुईमुग आत्ता एवढा असा आलेला आहे भुईमुग. तुम्हाला मी मागचा पण व्हिडिओ टाकलेला आहे याच्यातच.
मोटर चालू करायची. खुरपते मी थोडंफार, बाया लावल्या होत्या 4-5, पण 2-3 दिवसात पण खुरपण झालं नाही. थोडंसं खुरपावं म्हणलं घरच्या घरी. ऊन कसलं लागते बघा. मोटर चालू करते.